हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आवरून वगैरे आता निघाले होते बाजारला, गाडीतच बसले होते, पण अचानक तुमच्या दाजींच्या आत्या आणि मामा आले, पाहुणे आले घरी. त्याच्यामुळे आता गाडीतनं उतरून म्हटलं थोडा वेळ थांबून चहा वगैरे करावं पाहुण्यांना. सकाळी मला त्यांनी फोन वगैरे काही केला नव्हता, काही कल्पना नव्हती. पुण्याला गेले होते, म्हणजे त्या आत्यांना काहीतरी जळवाताचा प्रॉब्लेम आहे. बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत दवाखान्यामध्ये, पण फरकच नाही आहे. तर आता पुण्याची ट्रीटमेंट घेतली आहे. तर इथे मी छानसा असा चहा ठेवलेला आहे. तर चला आता चहा वगैरे देते आणि मग याच्यानंतर ना बाजारला जाते. आता पाहुणं आल्यावरती थोडंसं 10-5 मिनटं इकडे तिकडं होतंच, तर म्हटलं थांबून चहा वगैरे करावा. त्यांनी मला कल्पना दिलेली नाही की येणार होते म्हणून. येणार असते तर स्वयंपाक वगैरे करून ठेवला असता, तसं काही त्यांनी सांगितलंच नव्हतं. संसारामध्ये सगळ्या गोष्टी पाहिजे.
होय.
बरोबर आहे की नाही?
होय.
आपण आपल्या संसारात काय केलं म्हणायचं?
काय केलं?
पितळाची भांडी आवडली.
पितळाची भांडी आवडली कोणाला? आत्याला?
त्या दिवशी तुझ्या बाईच्या नवऱ्याला पण आवडली.
हम्म.
दाजीला म्हणलेलं मिवणी बाई झाली दिली काय म्हणलं हा.
सासूने एक भांड नाही दिलं सासूने.
भांडण नाही दिलं.
सासून नाही दिलं पण लेकीने मिळवलं की.
मग
लेक एकटीच गेली.
तुम्हाला मला श्रेय दिलेलं बघवतच नाही, हाय ना?
लेक एकटीच काम करते.
हं.
आत्याला चहा गरम गरम आत्याला चहा पाजा.
जरा मामाला देऊन आले पाहिजे. सासू राहिले तुमचे, तुम्हाला घे की हा.
हिथं फिथं बी मला ह्यातच होत आता.
कोणाला?
मिक्स मारतो. हां, चला चहा घेऊन जावा, मी येतो मागं माग. पाहुण्यांना चहा द्या.
तुम्ही अगोदर फोन करायचा असतो. नाही घे मग का दूध देऊ का?
दिला चहा पाहुण्यांना.
चला चहा पाणी वगैरे झाला. आता आम्ही पण निघालो आहे बाजारला आणि पाहुणे पण निघाले घरी. तर आत्या आहे तिकडं, मामा इथं आणि तिकडे त्यांची फोर व्हीलर लावली. तर चला मग आता जातो आम्ही पण.
बाय.
Bye bye.